भाई, माझी सगळी तयारी झाली आहे. आज तर मस्तपैकी सरप्राईज देते त्यांना. भजे भजे तळून झाले, पापड तळून झाले, गरम गरम त्यांना भजे खाऊ घालते आणि मग सरप्राईज देते. पिक्चरला जायचं बघतेच मग आता काय ना. मेन म्हणजे कामावरनं लवकर बोलवलं होतं त्यांना, लवकर आले तर बरं होतील. सगळं झालं, आता गॅस वगैरे बंद करते. थोडा पसारा आहे, तो आवरेल मी नंतर. आले वाटतं पाहिजे, बरं झालं लवकर आले. आले तुम्ही, या, बरं झालं, मी वाटच बघत होते. द्या इकडे बॅग माझ्याकडे. मी पाणी आणते.
अगं, तू दररोज तयारी करते, पण आज काय भानगड आहे? आज लई तयारी केली, काय विशेष काय? काय प्लॅन काय तुझा? सांगशील का नाही? काय बात आहे, कसला बेत आहे आज? लय भारी वातावरण आहे. काहीतरी असेल तर खायला आण बाबा गरम गरम करून. मग खाऊ घाल, नाही तर मग बाहेर. माझी काही इच्छा नाही बाहेर जायची. मग आण पटकन, चल बरं.
तयारी मुद्दामूनच केली मी तयारी, पण मग का हो तुम्ही असं मी तयारी करत नाही तिकून पण बोलतात, आज तयारी केली तिकून पण बोलतात. तुम्ही तर कधी मला सरप्राईज देत नाही, काय नाही. आणि मग आता मी देते आज तुम्हाला सरप्राईज मस्तपैकी. पहिले तुम्ही फ्रेश व्हा, मस्तपैकी गरम गरम भजी केली, भजी खा आणि मग तुम्हाला मी सरप्राईज सांगते.
Nice.
मस्त वास येतोय आज, गरम गरम मस्त भजे दिसतंय वाटतं मला प्लॅन. काय बात आहे, काय भानगड मेकअप बिकअप टकाटक, काय सरप्राईज?
मस्तपैकी गरम गरम भजी खाऊ घालते, मस्त बाग फिरवते आज. अहो काय सरप्राईज सरप्राईज लावलंय, सांगते ना तुम्हाला सरप्राईज काय आहे काय नाही. अहो सांगते.
मस्त झाले भजे, छान झाले, मस्त झाले.
बर, आज आहे ना पिक्चर टॉकीला आहे ना मस्त राजा हिंदुस्थानी रिमिक्स पिक्चर लागला आहे, तो बघायला जायचं आहे आपल्याला. हेच तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आवरा पटकन, खाऊन घ्या, फ्रेश व्हा आणि चला माझ्या बरोबर लागो पिक्चरला. अरे आणि चला लवकर जाऊया आपण राजा हिंदुस्थानी बघायला.
अच्छा, हे सरप्राईज आहे का तुझं? तरीच म्हटलं एवढी तयारी बियारी काय भानगड काय आहे? हा अच्छा, कुठला पिक्चर पाहायला जायचं आहे मग? बाप, राजा हिंदुस्थानी. झालं की नाही अजून जेवण तुमचं? भजे खायला किती वेळ लागतो? खा ना पटपट. आवडताय म्हणून तर तुम्ही तर पार सगळेच खाता की काय? चला लवकर, झाले. अगं मोगरा, चल ना पटकन. काय मेकअप बिकअप करते काय माहिती बाई.
No, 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 no.
आवडलं की नाही हो? अहो, डबल टचअप करून झालाय माझा. घामाने जायला की खराब होऊन चेहरा माझा, तुम्ही सगळा मेकअप खराब होऊन जाईल. चला पटकन, तुमची नेहमीच हे असतात. चला.
No, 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 no.